रेवतीच्या बुबुळ रोपणाचं ऑपरेशन आजच झालं आहे. आता तिच्या डोळ्याची पट्टी काढतायत. मी कोण? थांबा, हे पाहता खरं.
हळूहळू डॉक्टर, दुखतंय.
येस येस येस, पट्टी काढू डोळ्यावरची. झालं झालं, सावकाश उघड डोळे. हा, दिसतायत का बोटं रेवती?
हो डॉक्टर.
किती?
पाच.
गुड. आता
तीन.
Looks good,
<chuckles> आधीपेक्षा खूप चांगलं दिसतंय आता.
ग्रेट, गुड, चांगलं झालंय. हं? औषध गोळ्या लिहून देतो, ड्रॉप सुरू करू, हळूहळू नजर सुधारेल. ठीक आहे.
आता मी कोण आहे ते सांगतो. हा मी जयंत सहस्रबुद्धे, म्हणजे एक रंगकर्मी. आणि मला रेवतीची काळजी का वाटते हा प्रश्न तुम्हाला पडला असेल नाही का? सांगतो. त्याकरता आपल्याला काळात जरा मागे जावं लागेल. म्हणजे अगदी रेवतीचं ऑपरेशन झालं इतक्या चार आठवडे नाही, पण थोडं एक दोन तीन आठवडे. पण त्याआधी माझ्या घरात काय झाले ते बघा. हो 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 नाही भास्करराव, भास्कर, हो हो हो, thank you thank you. हो अगदी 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 जीवन गौरव पुरस्कार मिळाला. हो अगदी अगदी बरोबर. हो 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 हो, आता या वयामध्ये मिळायलाच पाहिजे ना. <laughs> आणि आणि हे बघा, म्हणजे जीवनगौरव पुरस्कार मिळाला म्हणजे काही अगदी आम्ही रिटायर नाही झालो. हां, <laughs> टायगर अभी जिंदा है. हां <laughs> हां हो हो, बरं बरं बरं, भेटूया भेटूया. हो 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 हो. हां.
तिमिरास तू दिले जे ते चंद्र नील तारे, तिमिरास तू दिले जे ते चंद्र नील तारे, आम्हासही दिसावे या लोचना विनारे, तिमिरास तू दिले जे.
नमस्ते, जयंत सहस्त्रबुद्धे सर आहेत का? ही दीपा, हिला त्यांना भेटायचं होतं.
अरे अरे हे येऊ दे तिला, येऊ दे.
चल दीपा.
दीपा ये ये ये.
नमस्ते सर.
नमस्कार नमस्कार, बसा बस.
ये दीपा, इकडे ये,
सावकाश
बस इथे. दीपा, सर समोर बसलेत, तू बोलू शकतेस.
हो.
सावकाश.
नमस्ते सर.
हो नमस्कार.
सर सर मी दीपा. तुम्ही अर्थातच मला ओळखत नसाल, पण सर मी तुमची खूप मोठी फॅन आहे सर.
हां,
म्हणजे ना मी तुमची नाटकं, सिनेमे सगळं खूप मन लावून ऐकते सर.
अरे वा, म्हणजे तू नाटक ऐकतेस? हां,
हो, म्हणजे मला दिसत नाही ना. ॲक्च्युली काही वर्षांपूर्वी इन्फेक्शन झालं माझ्या डोळ्यात आणि दोन्ही बुबुळांवरती टीक पडली, मग दृष्टी गेली माझी सगळी.
असं असू दे, असं काय
सर गंमत म्हणजे माझ्या आईबाबांनी माझं नाव दीपा ठेवलं आहे सर. पण तेव्हा त्यांना कुठे माहीत होतं की दीपाच्या रूपानं त्यांच्या आयुष्यात दीपोत्सव होणार आहे आणि माझ्या आयुष्यात पूर्ण अंधार.
नाही, असू दे. हां,
नाही नाही सर, पण it's okay, it's all right. म्हणजे आम्ही पण तुमच्यासारखंच ऐकून या जगाचा अनुभव घ्यायला शिकतो सर.
खूप कौतुक वाटतं मला तुझं. पण दीपा, म्हणजे वाईट वाटणार नसेल तर जरा विचारू का,
हो नाही, विचारा ना सर.
हे सगळं तू कसं मॅनेज करतेस?
सर मॅनेज काय करायचं आहे त्यात? हा म्हणजे खूप जणांना अशी खंत वाटते की आम्ही अंध आहोत, पण खरं सांगू का सर, जे दैवाने आपल्यासमोर मांडून ठेवलं आहे ते नाकारून काय उपयोग आहे? कधीतरी तरी ॲक्सेप्ट करायलाच लागेल ना ते सर. म्हणजे दृष्टी बदलता नाही आली तरी दृष्टिकोन बदलू शकतोच ना आपण सर. म्हणजे ह्या नाही तर नाही, पण आम्ही एका वेगळ्याच नजरेनं या सगळ्या जगाकडे बघत असतो सर. हे एक इंद्रिय नसलं म्हणून एवढं काय बिघडलं, बाकीची चार चार इंद्रिय तर शाबूत आहेत ना. फार मोठी गोष्ट आहे सर ही आमच्यासाठी खरंच. म्हणजे स्पर्शाने, श्रवणाने, वासाने आणि अगदी चवीने आम्ही हे आयुष्य जगत असतो सर.
सर सर तुम्ही विचार करताय का की आम्ही तुमचं नाटक ऐकून बघतो कसं?
<laughs>
सर, मला एक चार ओळी आठवत आहेत, तुमची परवानगी असेल तर म्हणून दाखवू?
हो, वा वा, सांग सांग.
कानातुनी दिला जो ध्वनिमार्ग त्या सुरांना, कानातुनी दिला जो ध्वनिमार्ग त्या सुरांना, श्रवणात पाहते अन डोळ्यातले इशारे. सर सर सॉरी सर, मी कशासाठी आले होते आणि काय सांगत बसले.
हां हो, बरं,
ॲक्च्युली उशीर झालाय, येतो सर आम्ही आता.
नाही नाही,
पण सर माझी एक विनंती आहे, तुम्ही प्लीज असाच अभिनय करत राहा कायम आणि आणि आम्हाला आनंद देत राहा सर.
हो, thank you thank you. बर बर बर, नक्की.
म्हणजे आम्ही ना ऐकून तुमचा अभिनय बघू शकू सर.
वा वा वा, thank you thank you.
येतो सर.
दिला जो ध्वनी मार्ग त्या सुरांना, कानातून दिला जो ध्वनी मार्ग त्या सुरांना, श्रवणात पाहते अन डोळ्यातले इशारे.
पाहिलं, हे असं आहे बघा, ती आज निदान चार इंद्रिय शाबूत आहेत तरी आनंदानं जगतीये आणि आपण पाचही असून सदैव दुःखी. <laughs> बरं ते जाऊ दे, पण कोणासाठी तरी काहीतरी चांगलं करायच्या विचाराला सुद्धा आपण विरोध करतो. हो, कसा काय विचारताय? पहा आता हा सुरेश.
काय रे दादा, कोण होती ती मुलगी?
हां,
नाही, मला वाटेत येताना भेटली, अंध वाटली मला. होय ना?
अंध होती ती, मला शुभेच्छा द्यायला आली होती.
अच्छा,
आणि तुला सांगतो, तिचं बोलणं ऐकून मी थक्क झालो.
नाही म्हणजे असं काय म्हणाली ती?
ती म्हणाली, तुमची नाटकं मी ऐकते आणि त्याचा आनंद घेते. किती वेगळ्या नजरेनं जग बघतात ना ही माणसं.
अरे हो ना, दैवजात दुःखे भरता दोष ना कुणाचा, आपण तरी काय करू शकतो?
हो हो, अरे बरोबर आहे, पण आपण सुद्धा आंधळ्या माणसांकरता काहीतरी करू शकतो ना.
नाही म्हणजे नेमकं तुला काय म्हणायचं आहे?
मला म्हणायचं म्हणजे मरणोत्तर नेत्रदान आपण करू शकतो की नाही?
अरे दादा, हे नेत्रदानाचं खूळ कुठनं डोक्यात घेतलंस तू? अरे किती वेळखाऊ आणि क्लिष्ट प्रक्रिया आहे ती. आणि ते लोक, मला सांग, त्या अंध लोकांना याचा काही फायदा होतो का? लोक काय वाटेल ते बोलतात.
असं?
काय बोलतात लोक?
नाही नाही, परवा तो शिंदे भेटला होता, तो सांगत होता की वेळ खाऊ प्रक्रिया आहे.
बर
पुन्हा त्या मृतदेहाचे डोळे काढले ना की चेहरा विद्रूप दिसतो. इतकंच नाही तर पुढला जन्मसुद्धा त्याला आंधळ्याचाच मिळतो. हो.
काका, अरे आपल्यासारखे सुशिक्षित लोक असं जर बोलायला लागले तर कसं व्हायचं रे? हे बघ, आठवड्याभरापूर्वी बाबांचं कॅटरॅक्टचं ऑपरेशन झालं ना डॉक्टर नगरकरांकडे. काही दिवसांपूर्वी आमच्या ऑफिसमध्ये डॉक्टर नगरकरांचं एक लेक्चर होतं नेत्रदानाबद्दल.
हे बघ दादा, ते नेत्रदानाचं खूळ डोक्यांना काढून टाक. हां, काढून टाक.
अरे खूळ काय काढून टाक. हां, म्हणजे तुम्ही प्रथा परंपरा पाळता ना, रूढी करता, दिवस वगैरे करता, तसंच कालानुरूप मरणोत्तर नेत्रदानाची प्रथा पाडा ना.
बरोबर आहे. बघा, मी काय म्हणतो काका, पुढच्या आठवड्यात बाबांची डॉक्टर नगरकरांकडे फॉलोअप व्हिजिट आहेच आहे. हां, तर त्याच वेळेला त्यांनाच विचारा ना सविस्तर नेत्रदानाबद्दल. माझं काय म्हणणं आहे काका, तू बाबांना घेऊन जा, म्हणजे मग तुझ्याही शंका सगळ्या दूर होतील ना. काय? ओके, चलो मी ऑफिसला जातो.
हो या, बाय.
हां, चलो.
येऊ का डॉक्टर?
अरे नमस्कार जयंतराव, आलात का? झाला एक महिना ऑपरेशनला?
हो झाला की.
या की या, चेअरवरच या. गुड, चांगले आहेत डोळे. आता सगळ्या नॉर्मल ॲक्टिव्हिटीज करायला हरकत नाही.
<laughs> अरे वा वा वा, बरं झालं. हां, आता या डोळ्याच्या शेवटी काय करायचं हा प्रश्न आला ना.
म्हणजे
नाही म्हणजे परवाच आमच्या घरामध्ये नेत्रदानाचा विषय निघाला होता, तर नेत्रदान करायचे किंवा नाही करायचं?
हां, अहो करायचं, आवर्जून करायचं, सगळ्यांनी करायचं.
हां चालेल चालेल.
या सांगतो काय आहे, खरं तर मृत्यूनंतर नेत्रदान हे नातेवाईकांनी करणं महत्त्वाचं आहे. म्हणजे मृत्यू झाला की लवकरात लवकर, म्हणजे साधारण तीन पाच तासामध्ये जवळच्या नेत्रपेढीला फोन करायचा. त्यांचे नंबर इंटरनेट किंवा P O S E Y E dot O R G या साईटवर मिळतात. साधारण पाऊण एक तास लागतो टीमला पोचायला, पण टीम पोचली की वीस पंचवीस मिनिटामध्ये ही प्रक्रिया पूर्ण होते. पण सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की मृत्यूनंतर नातेवाईकांपैकी कोणाला तरी याची म्हणजे ह्या नेत्रदान प्रक्रियेची जाणीव होणं हे महत्त्वाचं आहे. आणि टीम येईपर्यंत बंद पापण्यांवरती ओल्या कापडाच्या घड्या ठेवणे.
अहो तेच ना डॉक्टर, अहो वेळ काय, प्रसंग काय, हां हे सगळं कोणाच्या डोक्यात कसं काय येईल? नाही नाही, आणि त्यातनं ती प्रक्रिया किती क्लिष्ट असते हो.
हो, पण तेच तर महत्त्वाचं ना सुरेशराव, म्हणून तर आम्ही आयडोनेशन अवेअरनेसचे लेक्चर्स घेतो.
सगळ्यांना प्रवृत्त करायला. म्हणजे मग अशा वेळेला नातेवाईकांपैकी कोणतरी एक समुपदेशक होतो आणि ही प्रक्रिया पार पाडतो. काय अवघड आहे देशामध्ये. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, टीम येईपर्यंत डेथ सर्टिफिकेट मात्र तयार पाहिजे.
अहो पण मला सांगा की ही प्रक्रिया केल्यानंतर त्या मृतदेहाचा चेहरा किती विद्रूप दिसेल, त्याचं काय?
अहो नाही हो, नाही दिसत. कोणी सांगितलं तुम्हाला? नेत्रदानाबद्दल समाजात एवढे गैरसमज आहेत म्हणूनच हे सत्कर्म पार पाडायला आडकाठी येते. आणि आपण सुशिक्षित लोकांनी दृष्टिकोन बदलून समाजात हा बदल घडवायला नको का? आणि विशेषतः तो इतका चांगला असेल तर नक्कीच, नाही का?
हम्म.
आणि तुम्ही जरा अंध लोकांच्या नजरेतनं विचार करून बघा ना, पटेल तुम्हाला.
बरोबर. आणि आपण एक एक बदलायला लागलो ना की सगळा समाजसुद्धा बदलायला लागतो.
करेक्ट.
आणि एखादा फॉर्म वगैरे जर असेल ना तो मला सांगा, सुरेशकडनं लगेच फॉर्म भरून घेतो.
फॉर्म भरला पाहिजे असं काही नाही, किंबहुना फॉर्म भरला नसला तरी काही हरकत नाही. मरणोत्तर नेत्रदानाची इच्छा तुम्ही तुमच्या नातेवाईकासमोर बोलून दाखवा, एवढं महत्त्वाचं आणि पुरेसं आहे. घरी एखादं पोस्टर चिकटून ठेवा नेत्रदानाचं, म्हणजे ते लोकांना दिसत राहील, समजत राहील.
खरं आहे डॉक्टर, तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे. आता मी सुद्धा त्या अंध मुलीच्या नजरेतनं ह्याकडे विचार करायला लागणार आहे.
हो ना, आणि आम्ही सुद्धा आता दहा लोकांना प्रवृत्त करू ना.
हो.
करेक्ट.
<laughs> बरं, येऊ डॉक्टर.
ओके.
नमस्कार. हां, पटलं असेल सुरेशला. असाच समाज बदलला पाहिजे. बरं, ती आपली रेवती आठवते का तुम्हाला? आज महिना झाला तिच्या ऑपरेशनला. तिला दिसायला लागलं असणार. चला बघूया.
गंधाळलेली सृष्टी गंधातुनी दिसावी, गंधाळलेली सृष्टी गंधातुनी दिसावी, पाहण्यात येत नाही ते उरात आज सारे, तिमिरास तू दिले जे.
आई, आज एक महिना झाला ना गं माझ्या डोळ्यांच्या ऑपरेशनला. म्हणजे बघ ना, इतकी वर्ष मी या फुलांचा फक्त वास घेत होते. मला ती दिसायची नाहीत. फक्त वासातून मी या सृष्टीचा आनंद घेत होते. पण आता मला दिसायला लागलंय. खरंच एका नव्या नजरेतून मी अख्खं जग अनुभवतीये. प्रत्यक्ष प्रतिमा माझ्या डोळ्यात उमटतायत, मनात उमटतायत.
खरंच रेवती, आम्ही सुद्धा खूप खुश आहोत बाळा तुझ्यासाठी. कोण असेल ग ती व्यक्ती जिने नेत्रदानातनं तुला दृष्टी दिली?
हो ना गं. म्हणजे त्या व्यक्तीचं नाव माहिती नाहीये म्हणून.
हं.
नाहीतर त्यांचा फोटो मी देवघरातच ठेवला असता.
<chuckles>
देवापेक्षा कमी नाहीत मला ते.
हं.
तर तीन ते चार आठवड्याची गोष्ट आज मी तुम्हाला सांगितली. माझं वय झालं होतं आणि मी काही इथे राहिलो नाही. पण एक खरं, नेत्रदानाचं सत्कर्म आमच्या हातून पार पडलं. हो, म्हणजे आपला सुरेशच समुपदेशक झाला ना. हो. रेवती, तुला कोणाचे डोळे मिळाले मला माहिती नाही आणि माझे डोळे कोणाला मिळाले तेही मला माहिती नाही. नेत्रदात्यांच्यामुळे काही लाभार्थ्यांना दृष्टी मिळाली हे महत्त्वाचं. हे पुण्याचं काम आहे, मला कबूल आहे आणि खरं म्हणजे सर्वांनी हे केलंच पाहिजे. <laughs> त्याकरता आमचे देवघरामध्ये फोटो लावायची काही गरज नाही. तुला खरं सांगू, माझा जन्म आणि माझा मृत्यू आज दोन्हीही सार्थकी झाल्यासारखं मला वाटतंय.
ती जी आम्हा दिली तू स्पर्शात भासणारी, ती जी आम्हा दिली तू स्पर्शात भासणारी, आत्म्यास स्पर्श पाहे बोटात भावनारे, तिमिरास तू दिले जे. ती ठेव आज उदरी कवळा सवे भरावी, ती ठेव आज उदरी कवळा सवे भरावी, दिसता कधी दिसेना वदनात भास सारे, तिमिरास तू दिले जे. ते चंद्र नील तारे, तिमिरास तू दिले जे ते चंद्र नील तारे आम्हासही दिसावे या लोचना विनारे तिमिरास तू दिले जे तिमिरास तू दिले जे तिमिरास तू दिले जे.